Tharla Tar Mag मालिकेत सध्या साक्षीने केलेले सर्व आरोप स्वतःच्या अंगावर घेऊन चैतन्याने अर्जुनला निर्दोष मुक्त केल्याचा सिक्वेन्स चालू आहे. अर्जुन आणि चैतन्य एकमेकांचे लहानपणापासूनचे मित्र असतात. दोघांमध्ये प्रचंड घट्ट मैत्री असते. परंतु साक्षीच्या जाळ्यात अडकल्याने मध्यंतरीच्या काळात दोघांच्या मैत्रीत दुरावा निर्माण झाला होता. अखेर साक्षीचा खोटेपणा समोर आल्यानंतर चैतन्य मित्राच्या बाजूने वळला. ही गोष्ट साक्षी शिकरेपर्यंत गेल्यानंतर ती पत्रकार परिषद घेऊन दोघांवर फसवणुकीचा गंभीर आरोप करते. साक्षीच्या आरोपामुळे अर्जुनच्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण होत तो वकील असल्याने चौकशी समिती नेमण्यात येते. या चौकशीतून मुक्त झाल्याशिवाय अर्जुन मधुभाऊंच्या केस प्रकरणात कोणतीही कठोर भूमिका घेऊ शकत नव्हता. त्यामुळे सुभेदारांची कोंडी झाली होती. आपल्याला लहानपणापासून खंबीरपणे साथ देणाऱ्या मित्राला या प्रकरणात उगीच अडकवले जात आहे याची पुरेपूर जाणीव चैतन्याला असते. त्यामुळे चैतन्य एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन अर्जुनचा साक्षी शिकरे प्रकरणात काहीच संबंध नाही असं जाहीरपणे सांगतो. मित्राने केलेला एवढा मोठा त्याग पाहून अर्जुनसह सायलीचे डोळे पाणावतात. सगळे चैतन्याचं कौतुक करत असतात. यावेळी सुभेदारांच्या घरी रविराज किल्लेदार देखील असतात. आता येत्या काळात सायली आपल्या डायरीमध्ये मनातल्या भावना लिहित असल्याचे पाहायला मिळत आहे. यामध्ये ती पूर्णा आजी आमचं नातं स्वीकारतील का असा विचार करून लाजत आणि हसत असते. तर दुसरीकडे प्रिया काही करून अर्जुन सायलीचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा भांड सर्वांसमोर उघड करायचं असं ठरवते. त्यासाठी ती थेट अर्जुनच्या ऑफिसमध्ये पोहोचते. अर्जुनच्या नकळत प्रिया ऑफिसची किल्ली चोरते. यावेळी अर्जुन फोनवर बोलत असतो. तो आणि चैतन्य बाहेर जाणार असतात. यावेळी अर्जुन प्रियाला तू कॅबिनच्या बाहेर जा, मी ऑफिसमध्ये नसताना माझ्या कॅबिनमध्ये थांबलेलं मला आवडत नाही असं तो तिला स्पष्टपणे सांगतो. अर्जुन बाहेर जाताच प्रिया चोरलेल्या चावीच्या आधारे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईलची शोधाशोध करत असते. एवढ्यात अर्जुन आणि चैतन्य परत येतात. कॅबिनमध्ये शोधाशोध करणाऱ्या प्रियाला अर्जुन लांबूनच पाहतो असं प्रोमोमध्ये पाहायला मिळत आहे. आता अर्जुनची फाईल चोरणाऱ्या प्रियाला रंगेहात पकडणार की प्रिया दरवेळीप्रमाणे खोटं बोलून निसटणार हे प्रेक्षकांना आगामी भागात पाहायला मिळणार आहे. तर अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.